वाल्मिक कराडला जीवे मारण्याची धमकी देऊन 15 लाख उकळले, हे ऐकून कोणाचाही विश्वास बसणार नाही. सध्या राज्यात आपल्या गुन्हेगारीमुळं गाजत असलेलं नाव म्हणजे वाल्मिक कराड. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नंबरचा आरोपी म्हणजे वाल्मिक कराड. परळीसह बीडमध्ये ज्याच्या दहशतीचे किस्से सांगितले जातात तो वाल्मिक कराड. त्याच वाल्मिक कराडला कोणी धमकी देईल, तीही थेट जीवे मारण्याची. बरं दिली तरी घाबरून तो त्याला 15 लाख रुपये देईल हे कोणालाही खरं वाटणार नाही. पण हे खरं आहे. याला आधार काय तर पोलिसात दाखल झालेली तक्रार. गेल्या वर्षी 2 जानेवारी 2024ला अशी फिर्याद दाखल आहे. त्यानुसार वर्षभर वाल्मिक कराडला ठार मारण्याच्या धमक्या येत होत्या. त्याला घाबरून 15 लाख रुपये दिल्याचंही फिर्यादीत स्पष्ट करण्यात आलंय. आता वाल्मिक कराडला धमकी देण्याची डेअरिंग केली आहे ती shivraj bangar नावाच्या माणसानं. त्यामुळं अख्ख्या बीडमध्ये आपली दहशत निर्माण करणाऱ्या वाल्मिक कराडला धमकी देणारा हा shivraj bangar नेमका आहे कोण? पोलीस स्टेशनमधल्या फिर्यादीत नेमकं काय सांगण्यात आलंय, याबाबत बांगरचं म्हणणं काय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Walmik Karad ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नव्हतं. प्रति धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंची सावली अशीच राजकीय वर्तुळातून कराडची ओळख आता सांगितली गेली. दरम्यान 3 महिन्यांपूर्वी संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडचे सगळे कारनामे बाहेर आले. त्याने केलेले गुन्हे, त्याने जमवलेली संपत्ती यासह वाल्मिक कराडनं अनेकांवर खोटे गुन्हे कसे दाखल केले याचेही किस्से पुढे आले. देशमुख हत्येचं कारस्थानही कराडनंच रचल्याचं आता स्पष्ट झालंय. अशा या वाल्मिक कराडला shivraj bangarनं धमकी दिल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत दाखल झालेली फिर्यादच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटरवर पोस्ट केली आहे. त्यामुळे shivraj bangarनं कराडला दिलेल्या या धमकीचं प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. या धमकी प्रकरणी वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भागीदारीत असलेल्या जगतमित्र कंपनीतील गणेश उगले या कर्मचाऱ्यानं परळी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यात सांगितलं होतं, shivraj bangar हा वारंवार वाल्मिक कराडला भेटून किंवा व्हॉट्सअपवर कॉल करून धमकी देत होता. 15 लाख रुपये दे, नाहीतर तुझ्या अंगावर गाडी घालून तुला ठार मारीन, तुझी समाजामध्ये बदनामी करेन, अशी धमकी शिवराज वाल्मिक कराडला देत होता. त्यामुळं जीवाला धोका नको म्हणून वाल्मिक कराडनं शिवराजला 15 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मी कार्यालयाच्या लॉकरमध्ये ठेवलेले रोख 15 लाख रुपये शिवराज बांगरला दिले. त्याला पैसे दिल्याचं ऑफिसच्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा दिसून येत आहे. पैसे दिल्यानंतर आम्हाला पुन्हा त्रास देऊ नकोस अशी विनंतीही मी त्याला केली. त्यावर त्यानं ठीक आहे, तुम्हाला यानंतर काही त्रास देणार नाही असं सांगून तो पैसे घेऊन निघून गेला. मात्र त्यानंतरही तो वाल्मिक कराडला धमकी देत होता असं उगलेनं आपल्या तक्रारीत म्हटलंय.
पैसे देऊनही पुन्हा पैशांसाठी वारंवार धमक्या येत होत्या. पैसे दे नाहीतर तुला कसंही करून मारून टाकेन असं शिवराज बांगर म्हणत असल्याचं कराडनं 2 जानेवारी 2024ला उगलेला सांगितलं होतं. त्या धमक्यांमुळं वाल्मिक कराडला खूप त्रास झाल्याचंही उगलेचं म्हणणं आहे. शिवराज बांगरला पुन्हा पैसे दिले तर तो मला मारण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करून पैसे घेतच राहील, माझ्या जीवाला त्याच्यापासून धोका आहे असंही कराड उगलेला म्हणाला होता. त्यानंतर झालेल्या चर्चेत बांगरच्या त्रासापासून सुटका करून घेण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्याचा कराडनं निर्णय घेतला. यानंतर शिवराज बांगर विरोधात IPCच्या कलम 384, 385 आणि कलम 386 अंतर्गत जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणं असा गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्याचं आता सांगण्यात येत आहे. ज्याला वाल्मिक कराड घाबरला, ज्याच्यामुळं आपल्या जीवाला धोका असल्याची भीती कराडला वाटत होती, तो शिवराज बांगर नक्की कोण आहे ते आता बघूयात. shivraj janardan bangar हा बीड तालुक्यातील सौंदाना इथला रहिवासी आहे. त्याचं शिक्षण BSc B.Ed पर्यंत झालंय. 2007-8 पासून तो राजकारणात सक्रिय आहे. त्यानं शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेचा प्रमुख म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. शिवराज बांगर एका पक्षाशी कधीही एकनिष्ठ राहिला नसल्याचीही टीका त्याच्यावर अनेकदा होते. मूळचा शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या बांगरनं वंचित बहुजन आघाडी, मनसे, BRS आणि शरद पवार गट असे अनेक पक्ष बदललेत. विविध पक्षात असताना तिथल्या पदाधिकाऱ्यांवर टीका करूनच बांगर बाहेर पडल्याचं सांगितलं जात आहे. बांगरनं 2019ला जयदत्त क्षीरसागर यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं शिवसेना सोडल्याचं सांगितलं जातं. बांगरचं क्षीरसागर कुटुंबियांशी वैर असल्याचं म्हटलं जातं. त्यातून 2019ला शिवराज बांगरनं भरसभेत फेटा घालणार नाही अशी शपथ घेतल्याची माहितीही देण्यात येते. त्यानंतर बांगर वंचित बहुजन आघाडी पक्षात सामील झाला. त्याला पक्षानं बीड जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सुद्धा दिली होती, पण त्याला जिल्हाध्यक्ष पदावरून अचानक काढण्यात आलं. त्यामुळं ऑगस्ट 2022मध्ये त्यानं वंचितला सोडचिठ्ठी दिली. त्यावेळीही बांगरनं पक्षातील अनेक पदाधिकारी त्रास देतात, माझं वैर विठ्ठलाशी म्हणजेच प्रकाश आंबेडकरांशी नाही, मात्र पक्षातील बडव्यांमुळं त्रस्त झालोय म्हणून मी वंचित सोडण्याचा निर्णय घेतलाय असं स्पष्टीकरण बांगरनं दिलं होतं. यानंतर त्यानं मुंबईत जाऊन मनसेत प्रवेश केला होता. मात्र तिथंही काही कारणानं बांगरला दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नसल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं मनसेतून बांगर शिवसेना ठाकरे गटात जाण्यासाठी इच्छुक होता, पण तो योग काही जुळून आला नाही. त्याबाबत वरिष्ठ नेत्यांशी बोलणंही झालं होतं, पण अंतर्गत गटबाजीमुळं बांगरच्या ठाकरे गटातील एंट्रीला ब्रेक लागल्याचं बोललं जातं.
शेवटी एप्रिल 2023मध्ये तेलंगणानंतर महाराष्ट्रात हातपाय पसरू पाहणाऱ्या भारत राष्ट्र समिती म्हणजेच BRSमध्ये बांगर दाखल झाला. तिथे बांगरकडं महाराष्ट्र राज्य समन्वयक म्हणून मोठी जबाबदारी देण्यात आली होती. इतकं मोठं पद मिळूनही जेमतेम 4 महिने काढल्यानंतर बांगर BRSमधूनही बाहेर पडला. त्यानंतर ऑगस्ट 2023मध्ये बबन गित्तेसह बांगरनं राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. सध्या त्याच्याकडं पक्षाचं कोणतंही पद नाहीये. या पक्षांतराबाबतही शिवराज बांगरनं माहिती दिली आहे. स्थानिक राजकारणाच्या वर्चस्वातून मला कोणत्याही पक्षात टिकू दिलं नाही. प्रत्येक पक्षातील नेत्यांवर बीड जिल्ह्यातील बड्या नेत्यांनी दबाव आणला. माझं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला. या काळात माझ्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेत. माझ्या आईवडिलांवरही गुन्हे दाखल करण्यात आलेत. व्यवसायात अनेक आडकाठ्या आणण्याचे प्रयत्न सुरूच आहेत. दरम्यान शरद पवारांचं बोलावणं आल्यानंतर बबन गित्ते यांच्यासोबत शरद पवार गटात दाखल झालो असंही बांगरनं सांगितलंय. हा झाला बांगरचा राजकीय प्रवास. पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बांगर विरोधात अनेक गुन्हेही दाखल आहेत. वंचितमध्ये असताना बांगरनं ऊसतोड मजुरांना मारहाण केली होती. तसंच डिसेंबर 2021मध्ये बांगर विरोधात शासनाच्या विरोधात काम करतो म्हणून MPDAची कारवाई झाली होती. त्यात तो हर्सुल कारागृहात 7 महिने होता. लोकसभेनंतर जूनमध्ये कुंडलिक खांडे आणि शिवराज बांगरची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यातील संवादात लोकसभेतील गैरप्रकार आणि धनंजय मुंडेंना धमकीची भाषा होती. त्यावेळी धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडनं बांगर विरोधात फिर्याद दिली होती. त्यावेळी खांडे आणि शिवराज बांगर विरोधात गुन्हाही दाखल झाला होता. तेव्हा शिवराज बांगरनं आपली बाजू मांडताना सांगितलं होतं की त्या क्लिपमध्ये माझा आवाज नाहीये, कोणत्याही प्रकारची चौकशी करा असं आवाहनही शिवराज बांगरनं तेव्हा केलं होतं. पण थेट मुंडेंनाच धमकी दिल्यामुळं हे प्रकरण तेव्हा चांगलंच गाजलं आणि शिवराज बांगरचं नावही चर्चेत आलं होतं. आता शिवराज बांगरनं वाल्मिक कराडला खंडणीसाठी धमकी दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत बांगरनं बोलभिडूशी संवाद साधताना सांगितलं की बीडमध्ये जाणीवपूर्वक खोटे गुन्हे दाखल केले जातात, त्याचाच मीही एक बळी आहे. फिर्यादीत पैसे घेतानाचा त्या व्हिडिओचा जो उल्लेख आहे ते पैसे माझेच आहेत. आमच्यात 2020ला एक व्यवहार झाला होता, त्यातीलच रक्कम मी घेतली होती. तो व्यवहार 2020ला झाला होता, मात्र राहिलेले पैसे द्यायला लागू नये म्हणून तो व्हिडिओ आता कराडकडून चुकीच्या पद्धतीनं वापरला जातोय. याबाबत मी शरद पवार गटाच्या वरिष्ठांशी बोलून माध्यमांना माहिती देणार असल्याचंही बांगरनं स्पष्ट केलंय. त्यामुळं वाल्मिक कराडला शिवराज बांगरनं धमकी दिली होती आणि त्यातून वाल्मिक कराडनं त्याला 15 लाख दिले होते. या तक्रारीत काहीही तथ्य नसल्याचं स्वतः बांगरकडून सांगण्यात येत आहे. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं? वाल्मिक कराडला शिवराज बांगरनं खरंच धमकी दिली असेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.